सर्वप्रथम कृषी दिनानिमित्त आणि कृषी क्रांतीचे जनक आणि माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांना मी विनम्र अभिवादन करतो आणि सर्वांनाच कृषी दिनानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो. आजच्या या वसंतराव नाईक कृषी पुरस्कार वितरण समारंभाला उपस्थित आमचे कृषी मंत्री धनंजय मुंडेजी, अध्यक्ष राज्य कृषी मूल्य आयोगाचे पाशा पटेलजी, डॉक्टर प्रशांत कुमार पाटील, डॉक्टर राजेंद्र बारबाले, आमदार निलय नाईक, आमदार इंद्रनील नाईक, आमदार राजेश राठोड, मान्य मुश्ताक अंतुले, आनंद पटवर्धन, दीपक पाटील, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सर्व बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, कृषी मंत्र्यांनी अतिशय विस्तारपूर्वक आजच्या कार्यक्रमाच्या बद्दल, शासनाच्या योजनांच्या बद्दल, शेतकऱ्यांच्या ज्या काही शेतकऱ्यांसाठी सरकारने घेतलेले निर्णय त्याबद्दल त्यांच्या मनोगतामधून भावना व्यक्त केल्या. पाशा पटेल यांचं मी भाषण ऐकलं नाही, पण त्यांनी पण आपलं भाषण झालं ना त्यांचं, हां, ते बांबू लागवडीमध्ये त्यांचा इंटरेस्ट जास्ती आहे. मी त्यांना म्हणालो, मस्करीत सांगतो नेहमी, बांबूची एकच जात चालणार नाही, त्यामध्ये पण व्हरायटी लागेल. आणि खरं म्हणजे बळीराजा हा जगाचा पोशिंदा आहे. मी मागे बघितलं इकडे, बोल पाशाबाईंनी सगळे आणले बांबू, इकडे पुढे इकडे मागे. शेतकरी बांधवांच्या योगदानाशिवाय महाराष्ट्राचाच नव्हे तर देशाच्या अर्थव्यवस्थेचा देखील उत्कर्ष आणि विचार होऊ शकत नाही, कारण भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे आणि महाराष्ट्र देखील शेतकऱ्यांना आपला मायबाप अन्नदाता मानणारं आपलं सरकार आहे.
आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक राज्याच्या हरित क्रांतीचे शिल्पकार होते. हरित महाराष्ट्राचं त्यांनी स्वप्न पाहिलं आणि मी देखील आपल्याला विश्वास देऊ इच्छितो, आमचं सरकार देखील जवळपास 20 लाख हेक्टरमध्ये संपूर्ण महाराष्ट्र हिरवागार करण्याचं स्वप्न पाहत आहे. आज ते सलग 11.5 वर्ष मुख्यमंत्री होते. त्यांच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रामध्ये कृषी क्रांती घडून आली. कृषी क्षेत्राचा आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा त्यांना दांडगा अभ्यास होता, कारण ते स्वतः शेतकरी होते. आणि मी देखील एका शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे शेतकऱ्याच्या वेदना आणि भावना आणि त्याचे कष्ट मला माहीत आहेत. मगाशी आमच्या कृषी मंत्री महोदयांनी सांगितलं, मी गावी जेव्हा जातो तेव्हा हमखास माझे पाय शेताकडे वळतात आणि हात मातीमध्ये जातात आणि शेती कधी सुरू होते कळत नाही. काही लोक माझ्यावर टीका करतात, त्यांना शेतीतलं पण नाही मातीतलं पण कळत नाही, पण टीका माझ्यावर करत असतात. पण मी त्यांच्यावर काही टीका करत नाही. मी म्हणालो पंचतारांकित शेती मुख्यमंत्री करतात म्हणाले. मी म्हणालो पंचतारांकित लंडनच्या हॉटेलपेक्षा पंचतारांकित शेती केव्हाही चांगली, कारण पंचतारांकित शेती आता स्ट्रॉबेरी, ड्रॅगन फ्रूट हे ते सगळं आपल्याला करायचं आहे. आता बांबू ग्रीन गोल्ड आहे. बांबू मला जेव्हापासून पाशा भाऊंनी सांगितलं की बांबूपासून काय काय बनतं, बांबू दुर्लक्षित होता, परंतु आज बांबूपासून बाय प्रॉडक्ट जे होतात, इथेनॉलपासून, बायोफ्युएलपासून, अगदी फर्निचरपासून, एअरपोर्टचं फर्निचर, 5 स्टार हॉटेलचं फर्निचर, सगळं सगळं. आणि म्हणून माझ्या गावी पण बांबूची लागवड केली. पाशा पाटील आले होते आमच्या गावी. आणि तुम्हाला मी सांगतो, आमच्या कलेक्टर दुडीला आम्ही धन्यवाद देतो, त्याचं अभिनंदन करतो. 10,000 हेक्टर शेतकऱ्यांचे कन्सेंट त्यांनी घेतले. 10,000 हेक्टरच्या त्याच्यावर बांबू लावतो आपण. आणि आता आपण इकडे जवळपास 11 लाख हेक्टर सरकारी जमीन ना का, आणि 10 लाख हेक्टर शेतकऱ्यांची जमीन, अशा 21 लाख हेक्टरवर बांबू लागवडीचं आपण स्वप्न नाही, आपलं एक टार्गेट आहे. नंदुरबार, गडचिरोली, यवतमाळ सगळीकडे, सातारा तर मी सांगितलं. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी, आणि हे काही जास्ती मेहनतीचं नाही, एकदा लावलं की ते वाढत जात आहे, 50 वर्ष ते वाढत जात. आता आपण त्याच्यात बायोमाससाठी पण त्याला परवानगी दिली. म्हणजे आता शेतकऱ्याला बांबूचं काय करायचं पुढं, कशासाठी क्लस्टर करायचं, शेती करायची, हे तर चिंता राहिली नाही. कपडे पाशा पटेल भाऊनी सगळ्यांना, मला पण दिले, टॉवेल बनतो, कपडे बनतात, घड्याळ त्यांच्या हातातलं बांबूचं आहे आणि खूप वस्तू त्याच्यामधून बनतात. अगदी दिवाळीच्या कंदिलापासून सगळं सगळं टेबल लॅम्पपासून सगळं आहे. आणि म्हणून ऑक्सिजन जास्त देणारा हा बांबू आहे, कार्बन डायऑक्साईड जास्ती शोषून घेणारा बांबू आहे. आणि म्हणून बांबूचे हे पायोनियर आहेत आपले पाशा पटेल. खऱ्या अर्थाने असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यांचे जे काय तळमळ बघून मी त्यांना सांगितलं, फटाफट यांना कॅबिनेट मंत्री बनवून टाका. ते पण बनवून टाकलं त्यांना, मंत्रिपदाचा दर्जा दिला, कॅबिनेट मंत्रिपदाचा पहिल्यांदा. आणि यामध्ये आज आपण कृषी दिनाचं औचित्य साधून हा सोहळा करतोय आणि वसंतराव नाईक यांच्या नावाचा पुरस्कार देखील देतोय आपण, कृषीभूषण पुरस्कार. त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, मोठं महत्त्व आहे. आज प्रगत शेतकरी कसा तयार होईल, कमी मेहनतीमध्ये जास्तीचं उत्पादन कसं मिळेल, डबल इन्कम कसं होईल, यासाठी केंद्र सरकार, मोदी साहेब स्वतः प्रयत्नशील आहेत. आणि मला अभिमान आहे की मोदी साहेब तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांनी पहिली सही कशावर केली असेल तर शेतकऱ्याच्या त्या कृषी सन्मान योजनेवर. म्हणजे आज केंद्र सरकार देखील याला आपल्या सर्व कृषी प्रधान देश म्हणतो तर शेतकऱ्याला प्राधान्य देण्याचं काम आपण करतोय. आणि खरं म्हणजे राज्यात अन्नधान्याची जेव्हा टंचाई होती तेव्हा महाराष्ट्राला अन्नधान्याच्या बाबतीत स्वावलंबी करण्यासाठी नाईक साहेबांनी अनेक महत्त्वाच्या योजना त्यांच्या काळामध्ये आणल्या.
हायब्रीड ज्वारीच्या उत्पादनाच्या निर्मितीला त्यांनी प्रोत्साहन दिलं. त्यातून मोठी हरित क्रांती घडून देखील आली. आणि म्हणून आज ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यांच्या नावाचा कृषी पुरस्कार मिळणं ही देखील मोठी शाबासकी आहे. आणि म्हणून त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर आपण गेल्या 2 वर्ष, आम्हाला महायुतीला 2 वर्ष झाले, परंतु मी आपल्याला सांगतो, मी आणि देवेंद्रजी सुरुवातीला दोघांनी शपथ घेतली होती आणि शपथ घेतल्यानंतर कॅबिनेट घ्यावी लागते. कॅबिनेटमध्ये आम्ही पहिला ठराव प्रस्ताव हा शेतकऱ्यांच्या हिताचा आणि जमिनीच्या सिंचनाचा घेतला. दुष्काळ भागामध्ये पाणी कसं वळवलं जाईल या प्रकल्पाला आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये चालना दिली. आणि पहिल्या दिवसापासून शेतकऱ्याला आम्ही जे काही त्याच्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी अनेक योजना केल्या. आज अतिवृष्टी, अवकाळी, गारपीट, सततचा पाऊस याने शेतकरी फार म्हणजे मगाशी धनंजय मुंडे म्हणाले कृषी मंत्री की उघड्या आभाळात खाली व्यवसाय करणारा हा शेतकरी आहे. अनेक अडचणींना, अनंत अडचणींना, समस्यांना तोंड देत देत हा शेतकरी आपला मायबाप शेती करत असतो आणि म्हणून त्याच्या पाठी उभं राहण्याचं काम आपल्या सरकारने केलं. आम्ही NDRFचे सगळे नियम बदलून टाकले. NDRFचे जेव्हा नुकसान होतं तेव्हा NDRFच्या दुप्पट आम्ही देऊ लागलो नुकसान भरपाई. आम्ही 2 हेक्टरचे 3 हेक्टर केले. सततचं पावसाचं नुकसान दिलं जात नव्हतं ते आपण दिलं. मगाशी कृषी मंत्र्यांनी सांगितले 1 रुपयामध्ये पीक विमा देणारं हे पहिलं राज्य आहे. आज केंद्राचे 6,000 रुपये शेतकरी सन्मान योजनेत, त्यामध्ये आणखी राज्याने 6,000 रुपयाची भर टाकली. मला एवढंच सांगायचं आहे की अनेक लोक शेतकऱ्यांना काय दिलं, काय दिलं, कसं त्यांना वाऱ्यावर सोडलं असं म्हणतात. त्यांना मला एकच सांगायचं आहे, 15,000 कोटी रुपये 2 वर्षामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणारं हे महायुतीचं तुमचं सरकार आहे. आणि आतापर्यंत 2 वर्षात 45,000 कोटी रुपयाच्या योजना म्हणजे नुकसान भरपाई धरून राबवणारं हे आपलं महायुतीचं सरकार आहे. आकडेवारी सकट मी त्यांना देणार आहे. काय आरोप करणं सोपं असतं, परंतु आम्ही आरोपाकडे लक्ष देत नाही. आरोपाकडे लक्ष दिलं, टीकेकडे लक्ष दिलं, मग आपला फोकस शिफ्ट होतो. म्हणून मी नेहमी सांगतो, तुम्ही आरोप करा, आम्ही त्याला कामातून उत्तर देऊ, कामातून उत्तर देऊ आणि या राज्याचा विकास करू. शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला. आता बघा, परवाच्या दिवशी आम्ही सरकारने निर्णय घेतले, यापूर्वी देखील अनेक निर्णय घेतले. महिला भगिनी इकडे आहेत, लेक लाडकी योजना केली आम्ही, महिलांना ST मध्ये 50% सवलत दिली. आता आम्ही महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही जाहीर केली. आता परवा 1,500 रुपये महिना, 18,000 रुपये वर्षाला त्यांच्या खात्यात जमा होणार. त्यासाठी वर्षाचं बजेट 46,000 कोटी रुपये ठेवलं. मी आपल्याला सांगतो, महिला, मुली, युवा, आज युवक इकडे आहेत, युवकांना रोजगार नाही, रोजगार नाही, परंतु हे सरकार युवकांना जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, डिप्लोमा होल्डर, डिग्री होल्डर, त्यांना 10,000 रुपयापर्यंत स्टायपंड देण्याचा निर्णय घेणारे हे पहिलं सरकार आहे. आता ही योजना सुरू होईल. 10 लाख लोकांचं वर्षाला आम्ही टार्गेट ठेवलंय. त्यांना प्रशिक्षण मिळेल, नोकऱ्या मिळतील. महिला मुलींचं शिक्षण आम्ही मोफत केलं. एक मुलीने जेव्हा सरकार 50% फीमध्ये सवलत देत होती, तरी एका मुलीने 50% भरता आले नाहीत म्हणून आत्महत्या केली. मी 2 वाजता रात्री चंद्रकांत पाटील यांना फोन केला. असे प्रसंग होत असतील तर सरकार आपलं काय कामाचं आहे? हे उघड्या डोळ्याने आपण या मुलींच्या आत्महत्या पाहू शकत नाही. आणि मग आता आम्ही निर्णय घेतला की मुलींना शिक्षण, उच्च शिक्षण, इंजिनिअरिंग, मेडिकल सगळं पूर्ण पैसे सरकार भरणार, हाही निर्णय आम्ही घेतला. महिला भगिनींचं सगळं गॅसवर असतं जेवण बनवायचं, गॅस संपला, गॅस संपला. शेवटी हे सरकार आपलं आहे. 3 ऑक्सिजन आपलं गॅसचे सिलेंडर वर्षाला मोफत देण्याचाही निर्णय आम्ही घेतला. शेतकऱ्याचा देखील आम्ही मोठा निर्णय घेतला. कृषी पंप चालवणारे शेतकरी 7.5 HP ची पॉवर वापरणारे त्यांना पूर्ण वीज बिल माफ करून टाकलं. शेवटी सरकार बघा, त्याच्यावर पण मग लगेच कसे देणार पैसे, देणार कसे म्हणतात. अरे आम्ही योजना केल्या, लगेच GR पण काढला. 1 जुलैपासून आजपासून या योजना लागू झाल्या आणि आम्ही जाहीर पण केलं आणि त्याचा GR पण काढला.
म्हणजे फक्त निवडणुकांपुरतं सरकार काम करत नाही. निवडणुका असू द्या नसू द्या, सरकारचं काम गेल्या 2 वर्षामध्ये एवढे निर्णय आपल्या सरकारने घेतले, हे सर्वसामान्यांच्या हिताचे आम्ही निर्णय घेतलेले आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की नवीन नवीन आपल्याला काय काय करता येईल, शेतकऱ्याला स्वतःच्या पायावर कसं उभं करता येईल, शेतकऱ्याला स्वावलंबी कसं करता येईल, शेतकऱ्याला जोडधंद्याच्या माध्यमातून पुढं कसं आणता येईल, हे जसं स्वर्गीय वसंतराव नाईक यांचं स्वप्न होतं तसंच आपल्या सरकारचं आहे. त्यांनी मनरेगा सुरू केली ना, मनरेगा वसंतराव नाईकांनी सुरू केली. आता मनरेगाच्याच माध्यमातून आम्ही बांबू लागवडीसाठी हेक्टरला 7 लाख रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे कुठं ना कुठं त्यांच्या योजनांच्या बरोबर त्यांची जी काही संकल्पना होती ती पुढे नेण्याचं काम आपलं सरकार करतंय आणि याचाच आम्हाला समाधान आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून मी जास्त काय बोलत नाही, परंतु एवढंच सांगतो की शेतकरी हा संकटामध्ये सापडल्यानंतर त्याला कधीही आपण वाऱ्यावर सोडणार नाही. हे सरकार जे आहे, आज आपण पूर्ण जगामध्ये पाहतो, आज तापमान वाढले, ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज आज 47, 48, 50 डिग्रीपर्यंत, दिल्लीमध्ये 50च्या वर झालं होतं. आज देशामध्ये नाही जगभरामध्ये ही समस्या आहे. आणि या समस्येवर उतारा काय, तर ग्रीन कव्हर वाढवणं, झाडं लावणं. फक्त पाशा पटेल बाबू तुमचं बांबू नाही हा, सगळ्या प्रकारची झाडं, सगळ्या प्रकारची झाडं लावणं, ग्रीन कव्हर वाढवणं आणि त्यामध्ये हे तापमान त्याच्यामुळेच कमी होऊ शकतं. आणि म्हणून बांबूचं काय फास्ट ग्रोथ आहे म्हणून आपण त्याला प्राधान्य, त्याला मेहनत कमी आहे म्हणून ते. परंतु एकंदरीत आपल्याला जे काही केंद्र सरकार देखील मदत करते, केंद्र सरकारने देखील शेतकऱ्यांना प्राधान्य देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आज आपली गरज आहे की तापमान कमी करायचं असेल तर जे स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांचं स्वप्न होतं हरित महाराष्ट्र करणं, ते स्वप्न आपण संपूर्ण महाराष्ट्र हिरवागार करण्याचं स्वप्न आपण पूर्ण करणं हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल.
आणि म्हणून जेवढं आपल्याला यामध्ये मी प्रत्येक महापालिकेला सांगितलंय 1 लाख झाडं लावा. आज आपण मुंबई सारख्या शहरामध्ये अर्बन फॉरेस्ट करतोय, मियावाकी सारखं जंगल करतोय. आज प्रत्येक शहरामध्ये जर आपण असं केलं तर नक्कीच तिथं तापमान कमी होईल. आपण उन्हातून गेल्यानंतर एका झाडाच्या खाली उभे राहिल्यावर ताबडतोब त्याचा फरक आपल्याला जाणवतो. शेवटी ही सावली महत्त्वाची आहे आणि म्हणून राज्य शासनाने याला पूर्णपणे प्राधान्य देण्याचं ठरवलेलं आहे. आणि म्हणूनच आज जेवढं आपल्याला फॉरेस्ट वाढवता येईल, जंगल वाढवता येईल ते आपल्याला केलं पाहिजे. मिलेटला देखील प्राधान्य आपण देतोय. मिलेट एक दिवस आमच्या कॅबिनेटमध्ये मिलेटचा नाश्ता आला, कोणी विश्वास पण नाही करू शकत की या आपल्या मिलेटमुळे किती पदार्थ बनवतो आपण. आपल्याला वाटलं फक्त ज्वारीची, बाजरीची, नाचणीची भाकरी खाल्ली झाला, परंतु त्याला देखील प्रोत्साहन केंद्र सरकारने, मोदी साहेबांनी दिले, राज्य सरकार देखील त्याला प्राधान्य देत आहे. आणि म्हणून शेवटी शेतकऱ्याच्या पाठी उभं राहणं हे आपल्या सरकारचं काम आहे आणि नक्की ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. कृषी मंत्री आमचे अतिशय यामध्ये मेहनती घेत आहेत, त्यांच्या जोडीला पाशा पाटील आहेत आणि केंद्र सरकारशी जे काही निगडीत प्रश्न आहेत ते नक्की आपण त्यांच्याशी बोलून आता पुन्हा मोदी सरकार आलेलं आहे तिसऱ्यांदा, त्यामुळे राज्याला जेवढा काय त्या केंद्र सरकारचा फायदा होईल. अनेक लोकांनी प्रयत्न केले, जंग जंग पछाडला, पण मोदी साहेब काय हटले नाही, मोदी तिकडे बसलेच आणि मोदी बाकी हटाने वाले हट गए, मोदी बैठ गए. आता बोले आता त्यांच्याकडून आपण फायदा करून घेऊ. शेवटी आपल्याला बघा, आपल्याला काही स्वतःसाठी मागायचं नाही आहे, राज्यासाठी मागायचं आहे. आज आपला कांद्याचा विषय, एक्सपोर्टचा विषय असेल, सोयाबीन कापसाचा विषय आहे तो आपण मिटवू, दुधाचा विषय आपण मिटवला आहे, त्याला जास्तीचे पैसे दिलेत. सोयाबीन आणि त्याचे 5,000 कोटी रुपये आम्ही ठेवले होते, आचारसंहिता लागली, आता त्याचं वाटप होईल. शेवटी सरकार कुणाचं आहे? शेतकऱ्याचं. मी कुठेही गेलो, कुठे पंढरपूरला जा, कुठे देवस्थानला, कुठे मला पत्रकार विचारतात काय मागणी केली, मी म्हणाले एवढंच काय त्याला सगळं माहीत आहे पांडुरंगाला. मी फक्त एवढंच सांगतो, माझ्या बळीराजावरचं संकट दूर कर, त्याच्या आयुष्यात चांगले दिवस येऊ दे, सुखाचे समाधानाचे दिवस त्याला लाभू दे, एवढंच मागतो, बाकी काहीच मागत नाही. शेवटी तोच आपला अन्नदाता आहे, मायबाप आहे. आणि म्हणून मी आजच्या या सर्व गौरवमूर्तींचं मनापासून अभिनंदन करतो आणि स्वर्गीय वसंतराव नाईक यांना विनम्र अभिवादन करतो. माझ्याकडे आमदार राजेश राठोड यांनी एक पत्र दिले, विनंती. आज महानायक वसंतरावजी नाईक साहेब यांची 111वी जयंती असून त्यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळाला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे अशी मागणी आमदार आणि सगळ्यांनीच मागणी केली. राजेश राठोड यांनी पर्सनली मला सांगितलं. नक्की शेवटी ज्यांचं योगदान आहे अशा व्यक्तिमत्वाबद्दल आपल्याला सगळ्यांनाच अभिमान आहे, आदर आहे आणि त्यांच्यासाठी प्रयत्न करणं हे आपलं काम आहे. आणि त्यामुळे मी नक्की आपल्याला सगळ्यांना आज शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.